narendra modi यांच्या पाया पडून, गयावया करून, विनंती याचना हे सगळं करून किंवा अगदी बोली भाषेत म्हणायचं तर भीक मागून विधान परिषदेवर आमदार झालेले उद्धव ठाकरे आता पंतप्रधान बनण्याचे स्वप्न बघत आहेत, हे त्यांनी जाहीर सभेमध्ये बोलून देखील दाखवलंय. मात्र पंतप्रधान बनण्यासाठी आपण कोणत्या लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढणार आहोत हे मात्र त्यांनी अजिबातच जाहीर केलेलं नाहीये. महाविकास आघाडीचा लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीचा जागा वाटपाचा तिढा अजून काही सुटलेला नाहीये. त्यात आता उद्धव ठाकरे पंतप्रधान बनण्याची भाषा करू लागलेत. पंतप्रधान बनण्यासाठी खूप मोठी शर्यत लागली आहे, खूप मोठी स्पर्धा आहे. बरेच कॅन्डिडेट्स आहेत, त्यातल्या काही मुख्य कॅन्डिडेट्सची नावं आपण थोडीशी बघूया. अरविंद केजरीवाल, राहुल गांधी, ममता बॅनर्जी, अखिलेश यादव. आत्तापर्यंत नितीश कुमार होते, मात्र आता भाजप सोबत आल्यामुळे नितीश कुमार यांचं नाव या स्पर्धकांच्या यादीतून वगळावं लागणार. KCR, sharad pawar आणि उद्धव ठाकरे. पंतप्रधान बनण्याची स्वप्न बघणं असं जाहीर बोलून दाखवणं हे म्हणजे असं आहे की उंटाच्या टिंबटिंबचा मुका घेणं. महाराष्ट्राचे आवडते लेखक, सर्वोत्तम व्यक्ती आणि अफाट वल्ली पु ल देशपांडे हे लिहून गेलेले आहेत, बोलून गेलेले आहेत. आपला वकूब काय, आपलं कर्तृत्व काय, आपलं शिक्षण काय याचा अजिबात विचार न करता मत ठोकून द्यायचं. या कॅटेगरीमध्ये उद्धव ठाकरे यांचा क्रमांक हा पहिला आहे. कधी कधी प्रश्न पडतो की उद्धव ठाकरे बावळट आहेत की ते इतरांना बावळट समजतात. आपल्या अखेरच्या काळामध्ये वंदनीय बाळासाहेब ठाकरे हे आपल्या भाषणातून बोलून गेले की जसं तुम्ही मला सांभाळलं तसं माझ्या उद्धवला सांभाळा, आदित्यला सांभाळा. महाराष्ट्राच्या जनतेने बाळासाहेबांची ही साध मनावर घेतली आणि उद्धव ठाकरे, aaditya thackeray यांच्या सोबत असलेल्या उमेदवारांना मतदान देखील केलं. पण बाळासाहेबांच्या या आर्त हाकेला साद देऊन आपण आयत्या पिठावर रेघोट्या मारणारा नागोबा बाळगला हे कळायला जनतेला थोडासा वेळ लागला. उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि त्यांचे चिरंजीव aaditya thackeray हे व्यक्ती आणि वल्ली नाहीत तर ही विषवल्ली आहे. द्वेषाचं राजकारण करणे, इतरांचा दुस्वास करणे, आपल्यापेक्षा इतरांना कमी लेखणे हे यांच्या नसानसात भिनलेलं आहे. आता मुद्दा येतो की उद्धव बाळासाहेब ठाकरे हे पंतप्रधान कसे बनणार? लोकसभा मतदारसंघातून तर हे निवडणूक लढणार नाहीयेत, राज्यसभेवर पाठवावेत असं संख्याबळ सुद्धा यांच्याकडे अजिबातच असणार नाहीये. मग उद्धव ठाकरे पंतप्रधान कसे बनणार? sanjay raut यांना राजीनामा द्यायला लावून त्याच्या जागेवर राज्यसभेवर जातील का? असं झालं जरी तरी सुद्धा पंतप्रधान बनण्यासाठी पुरेसं संख्याबळ हे कुठून आणणार आहेत? माझा बाप चोरला, माझ्याकडे तुम्हाला द्यायला काहीच नाही असं जाहीर बोलणारे उद्धव ठाकरे आपण कफल्लक असण्याचा पुरावा रोजच स्वतःच देत असतात. मुख्यमंत्री असताना फेसबुक लाईव्ह वर येऊन हे असं बोलायचे की शेतकऱ्यांनी वर्क फ्रॉम होम करता येईल का, यावर मी सध्या विचार करतोय. हसू नका यार, हे खरंय. लोकांनी यांनाच वर्क फ्रॉम होम करून टाकलं. ज्या माणसाला ग्रामपंचायत कशी चालते याचाही अनुभव नाहीये, महानगरपालिका कशी चालते याचा अनुभव नाहीये, जिल्हा परिषदेचा अनुभव नाहीये. तो थेट मुख्यमंत्री झाला, राज्याचं वाटोळं केलं आणि आता पंतप्रधान बनून देशाचं वाटोळं करण्याचा मनसुबा या माणसानं रचलेला आहे. रचू द्या, पंतप्रधान बनणं हे टोमणे मारण्या इतकं सोपं नाहीये. लहान मुलांना आपण ती कथा ऐकवतो ना, कोल्ह्याला द्राक्ष आंबट, तशी काहीशी अवस्था या लोकसभा निवडणुकीनंतर उद्धव ठाकरे यांची होणार आहे. अनेकांना प्रश्न पडतो की या माणसावर MAHA PRAPANCH व्हिडिओ का बनवत असेल? त्याचं कारण असं आहे, उद्धव ठाकरे यांचे वडापाव सैनिक अजूनही मान्य करायला तयार नाहीत की त्यांचा हा मालक निर्बुद्ध आहे. खरं तर उद्धव ठाकरे जेव्हा राजकारणात आले तेव्हा त्यांच्याकडे एक उत्कृष्ट व्यवस्थापक या नजरेनं बघितलं गेलं होतं. अनेकांना असं वाटत होतं की आपल्या मॅनेजमेंटमुळे उद्धव ठाकरे नक्कीच काहीतरी छान करतील. यांनी अशी मॅनेजमेंट केली की यांचेच लोक यांच्यापासून दूर निघून गेले. एखादा माणूस तुमच्यासोबत वाद करतो किंवा तुमचं त्याच्याशी पटत नाही म्हणून तो तुमच्यापासून दूर जातो, त्यावेळी आपण म्हणू शकतो की समोरचा माणूस हा त्या लायकीचाच नाही आहे. मात्र 40-40 आमदार जेव्हा तुमच्यापासून दूर जातात तेव्हा तुमची स्वतःची तेवढी पात्रता नाहीये हे तुमच्या वेळीच लक्षात यायला पाहिजे होतं. 40 जण निघून गेल्यानंतर उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांना फोन केला आणि विनंती केली की मी पुन्हा तुमच्यासोबत येतो, तुम्ही मुख्यमंत्री बना देवेंद्रजी, मात्र एकनाथ शिंदेंना बाजूला करा. तेव्हा देवेंद्रजींनी स्पष्ट शब्दात नकार देऊन असं सांगितलं की हे माझ्या हातात नाहीये, तुम्ही पक्षश्रेष्ठींशी बोला. उद्धव ठाकरेंचा पोपट झाला, पचका झाला आणि त्यानंतर उद्धव ठाकरे पक्षश्रेष्ठींशी म्हणजे अमित शहा किंवा narendra modi यांच्याशी काहीच बोलले नाहीत. तोंड कुठे होतं बोलण्यासाठी? अजूनही त्यांची अपेक्षा आहे की भाजपने आपल्याला जवळ करावं. म्हणूनच जाहीर भाषणांमधून उद्धव ठाकरे म्हणतात की मोदीजी, आम्ही तुमचे शत्रू कधीच नव्हतो, तुम्ही आम्हाला दूर केलंय, आम्ही तुम्हाला दूर केलेलं नाहीये. यांची अजूनही इच्छा आहे भाजपच्या जवळ येण्याची, भाजपसोबत सत्तेत सामील होण्याची. मात्र हे आता इतके वाहवत गेलेले आहेत की narendra modi, अमित शहा यांना जोड्याजवळ सुद्धा उभं करणार नाहीत आणि करू पण नाही. जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही असं म्हणतात ना, तसं एकदा उद्धव ठाकरे यांचा हा माज, गर्व, अहमपणा, निरर्थक अहंकार एकदा जिरलाच पाहिजे. यावर तुमचं काय मत आहे मित्रांनो, हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. MAHA PRAPANCH म्हणजे राजकीय घडामोडींच्या अपडेटसाठीचा तुमचा हक्काचा मंच, मत मांडण्यासाठीचा तुमचा हक्काचा मंच. तेव्हा बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.